नमस्कार मित्रांनो, राज ठाकरे यांचा जन्म चौदा जून एकोणावीसशे अडुसष्ट रोजी झाला. त्यांचे वडील श्रीकांत केशव ठाकरे हे शिवसेना प्रमुख बाळ ठाकरे यांचे लहान बंधू होत. त्यांची आई मधुमंती ठाकरे या बाळ ठाकरे यांच्या पत्नी के मीना ठाकरे यांची बहीण लागतात. राज ठाकरे यांचे बालपण मुंबईच्या दादर भागात गेले. त्यांचे शालेय शिक्षण दादरच्या बालमोहन विद्यालय येथे झाले, तर महाविद्यालयीन शिक्षण Sir J J School of Art मध्ये झाले. राजचे वडील के श्रीकांत ठाकरे हे संगीतकार होते. राज ठाकरे आपले काकाप्रमाणे व्यंगचित्रकार आहेत. राज ठाकरे यांचे लग्न मराठी सिनेमा छायाचित्रकार, निर्माता, दिग्दर्शक मोहन वाघ यांची कन्या शर्मिला वाघ यांच्याशी झाले आहे. तर मित्रांनो, तुम्ही राज ठाकरे यांच्या मुलीला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्याविषयी. मित्रांनो, राज ठाकरे यांच्या मुलीचे नाव उर्वशी ठाकरे असे आहे. त्यांनी बॉम्बे स्कॉटिश स्कूल इंग्रजी माध्यमाच्या एक प्रसिद्ध शाळेत शिकली. उर्वशी ठाकरे ह्या दिसायला अतिशय सुंदर आणि सोज्वळ आहेत. तर उर्वशी ठाकरे यांच्या कामाबद्दल बोलायचे झाले तर त्यांनी जुडवा टू या चित्रपटामध्ये सहाय्यक दिग्दर्शकाची भूमिका साकारली होती. याच चित्रपटामधून उर्वशीने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. तर उर्वशी ठाकरे यांचे इंस्टाग्रामवर पंचवीस हजारहून अधिक फॉलोअर्स देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला राज ठाकरे यांच्याबद्दलची आणि त्यांच्या लेकीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.